नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दल आता हप्त्याची घोषणा तारीख आता बदललेली आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आता नेमकी कोणत्या तारखेला हे पैसे जे नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार आहे. तर मित्रांनो बघा, चला तर मग आता उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केला नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थित 24 फेब्रुवारी रोजी PM किसान योजनेचा हा 19वा हप्ता वितरित करण्यात आलेला होता आणि या योजनेच्या माध्यमातून देशभरातील आता जवळपास 9 कोटी शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळाली. मात्र या वितरणानंतर शेतकऱ्यांना महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झालेला आहे की आता नमो शेतकरी योजनेचा सन्मान निधी योजनेचा हा हप्ता कधी मिळणार? तर बघा मित्रांनो, यापूर्वी आता PM किसान योजनेचा 18वा हप्ता पंतप्रधान मोदी यांनी महाराष्ट्रातून जाहीर केला होता. त्यावेळी मागील हप्त्याच्या तुलनेत सुमारे 20 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात आले होते. यामुळे आता राज्यातील शेतकरी आता नमो शेतकरी निधीच्या हप्त्याचीही वाट पाहत आहे आता की नमो शेतकरी निधीचा हप्ता कधी येणार. तर बघा, केंद्र सरकारकडून आता राज्य सरकारला PM किसान लाभार्थ्यांचा आता यादीही पाठवलेली आहे. तर बघा मित्रांनो, त्यानंतर आता कृषी विभाग त्या यादीद्वारे नमोचा सन्मान निधी विधीचा हे हप्ता वितरित करण्यात येणार आहे. आता राज्य सरकारकडून नमो शेतकरी निधीच्या वितरणासाठी साधारणतः 5 ते 6 दिवसाचा कालावधी अपेक्षित असल्यामुळे हा आता हप्ता लवकरच म्हणजे की 20 मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळाली आहे. तर बघा मित्रांनो, आता अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.